कसं आहे, हे माठ आहे तांब्याचे, हे मीडियम साईज आहे.
हा
याच्यात पण तुम्हाला मोठी साईज पण आपण घेऊ शकतो किंवा हा साईज आहे.
हा हम्म
हे बघा, हे प्लेन मध्ये आहे आणि याच्यात अगर तुम्हाला ठस्से ठस्सेवाला पाहिजे तर ठस ठसे ठसेवाला पण आहे आपल्याकडे.
हा तसा पण मिळणार. हा
आणि याची कॅपॅसिटी जी आहे चार ते पाच लिटर आहे.
ओके.
हा हा नळ वगैरे व्यवस्थित आपण लावून देऊ, हे बघू शकतो आपण.
आणि नळ पण आहे तर. हा ओके, ठीक आहे.
हा
तर हा माठ झाला एक. आता नेक्स्ट काय आणखी बघूया.
हा एक माठ आहे
हा
जे पूजे करता आपल्याला लागतात.
हम्म
तामन, तांब्या आहेत, पात्र, पली,
ओके. दीदी दीदी हा हा दिवा.
पात्र, पली आणि दिवा. हे जे असतं मेन करण्यात, हा पूजेचा आणि कन्यादानाचं जे मेन भांडी असतं हे माठ आणि हे पाच भांडी असतात.
अच्छा, म्हणजे पूजेचं मेन जे असतं याच्यामध्ये आहेत. आणि मूर्त्या पण आहेत दादा.
हा, याच्यात मूर्त्या वगैरे पाहिजे तर मूर्त्या वगैरे पण आहेत आपल्याकडे. कृष्णा, अन्नपूर्णा किंवा गणपती वगैरे पण घेऊ शकतो.
ओके ओके.
या असा दोन तीन टाईपच्या मूर्त्या असतात आपल्याकडे.
हा, तर ती ह्याच्यामध्ये या सेटमध्ये आहेत.
हा हा हे बघा, जे पाहिजे आपण ते घेऊ शकतो.
ओके ओके
साईज पण छोटी मोठी आपल्या हिशोबाने ऍडजस्ट करू शकतो तुम्ही.
ओके. तर आता ही पूजेची भांडी म्हणजे जी मेन बघितल्यानंतर आणखी काय भांडी आहेत ती बघूया याच्यामध्ये.
हा, आणि दुसरी जे भांडी आहेत आपल्याकडे हे आहेत सेटमध्ये, परात आहेत.
परात आहे. हम्म हम्म
हे पण मीडियम साईज आहेत. याच्यात पण तुम्हाला एक साईज छोटी पण आहेत, बाकी मोठ्या पाहिजे तर पंधरा, सोळा, सतरा, अठरा या नंबर प्रमाणे साईज हा ऍड करू शकतात.
अशा तुम्ही याच्यामध्ये म्हणजे या सेटमध्ये ऍड करू शकतो आम्ही. ओके. ही बघा, ही पितळेची परात आहे.
हा बरोबर. आणि ताट आहेत.
ताट आहे. किती किती ताट आहे त्याच्यामध्ये?
हा, याच्यात दोन ताट आहेत आणि ठसे ठसे वाली आहेत.
हा
याच्यात प्लेन पाहिजे तर आपण प्लेन पण घेऊ शकतो.
हा
साईज तुम्हाला छोटी लागत असेल तर छोटी घेऊ शकतो आणि मोठी पाहिजे असेल तर मोठी घेऊ शकतो.
ओके ओके.
आणि याच्यात असा ग्लास, हा दोन ग्लास येईल, मस्त ठसे ठसेवाले चांगली क्वालिटीचे आहे.
हा, हे बघा, एक ग्लास आहे. ओके, दोन ग्लास आहेत.
आणि दोन ग्लास
हे म्हणजे याला कलई वगैरे सर
नाही, याला कलाईची गरज नाही. ज्या भांड्याला आपण कुकिंग करतो ना त्याला कलाईची गरज असतो.
त्यालाच कलईची गरज आहे.
हे आपल्याला कसं वापरायला पाहिजे ना पाणी वगैरे प्यायला, त्याला कलाईची काय गरज नाही.
हम्म हम्म बरोबर. हम्म ओके.
हा, तर एक दोन ग्लास आहेत, हे दोन वाट्या आहेत मीडियम साईजचे.
तर एक ग्लास आहे, दोन वाट्या आहेत. हम्म
याच्यात पण तुम्हाला मोठे वर पाहिजे असेल तर मोठे पण आहे आपल्याकडे.
ओके,
हा, हे ठसेवाली आहे. प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे. डिझायनर पाहिजे असा पिचिंग करता डिझाईन असतात ते पाहिजे तर ते पण आहे आपल्याकडे.
ती पण मिळेल. हम्म
आणि हे बघा, एक पित्तलची कप बसी पण आहेत आपल्याकडे.
हा हा
हा, हे डिझाईनवाली आहेत.
ओके. हा
मला ठसे ठसेमध्ये पाहिजे असेल असा हॅमर टाईप बोलतात त्याला, त्या डिझाईनमध्ये पाहिजे त्या डिझाईनमध्ये पण आहेत.
हॅमर. ओके.
हा, आणि दोन ग्ला तांब्या आहेत.
हा,
हे मस्त आता नवीन आपण बनवले, नवीन शेपचे ग्लास आणि तांब्या म्हणून पण वापरू शकतो.
अच्छा, खूप सुंदर आहेत. हा
बाकी आपले जे जुने डिझाईनचे तांबे असतात ते पण आहेत आपल्याकडे,
हा, म्हणजे नॉर्मल पण किंवा हे पण आपण.
घेऊ शकतात.
हम्म ठीक आहे.
हा, आणि दुसरे डिश आहेत पोहे वगैरे खायला नाश्त्याचे आहे.
ओके, नाश्त्याच्या डिश, पोहे, शिरा वगैरे त्यासाठी आहेत.
हा, त्यासाठी डिश आहेत. हे मीडियम साईज आहे.
हा.
याच्यात पण तुम्हाला छोटी मोठी आपण जसा पाहिजे तसं घेऊ शकतो.
ओके ओके
हा, आणि एक पिठाची चालन आहे.
ओके. ही पण बघा किती क्यूट आहे, म्हणजे पूर्ण पितळेची आहे ही.
हा, एकदम प्युअर प्युअर पित्तलची आहे आणि वन पीस मध्ये आहेत बघा.
हा. ओके, हे बघा, तशी चाळण पण आहे.
हा
ओके, आणखी काय मिळेल सर?
हा आणखी याच्यात आहेत एक मसाल्याचा डब्बा आहे.
हा.
हे बघा, हे मीडियम साईज आहे.
हा.
हे डिझायनर आहेत.
ओके.
प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे आणि ठस्सेवाला पाहिजे तर ठस्सेवाला पण आहेत आपल्याकडे.
ओके. ते किती आहे त्याच्यामध्ये? तीन सात वाटींचे.
हे सात वाटीवाला आहेत. याच्यात तुम्हाला चार वाटीच्या पाहिजे तर चार वाटीवाला पण असतात. स्क्वेअर मध्ये पाहिजे तर स्क्वेअर मध्ये पण आहेत आपल्याकडे.
ओके ओके
हा, हे बघा, वाट्याचं डिझाईन वगैरे बघा, गेज वगैरे एकदम हेवी आहेत.
हो, आणि गेज पण चांगलं आहे. हम्म. ओके.
आणि दुसरा आहे त्याच्यात पोलीचा डब्बा आहे. हे बघा, हे पित्तलचं आहे, चपातीसाठी डब्बा आहे.
ओके, चपातीसाठी खास डब्बा.
हे मीडियम साईज आहेत.
ओके. हा.
याच्यात पण तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर मोठी पण आहेत.
हा, खूप सुंदर आहे.
हे बघू शकतो आपण, एकदम हेवी गेजमध्ये हे पण आहे.
हम्म.
आणि दुसरा जे असतात कुकिंगसाठी पण आहे. त्याच्यात दोन भांडी, एक कढई दिलेली आहे, मस्त टिप कढई.
ओके. ओके, तर आता जसं सर बोलले, आता ह्याच्यात कुकिंग करणारे म्हणून ते कलई केलेले आहे.
आणि हा, हे कलई केलेलं आहे.
हम्म.
तर सध्या आपण कलई कधी खराब झाली किंवा निघाली तर नंतर आपण कलई इथे लावून पण आम्ही देतो, लावून देतो.
इथे या शॉपमध्ये लावून मिळतं. आणि तसा टोप आहे.
हा हा टोप आहे. हे मीडियम साईजचे, साधारण एक ते दीड लिटर याचं दूध वगैरे आपण गरम वगैरे करू शकतो.
ओके, आणि व्यवस्थित जड आहे.
हा, एकदम जाड हेवी क्वालिटीचं आहे.
हम्म.
बाकी साईज तुम्हाला छोटी मोठी पाहिजे तर आम्ही ते कस्टमाइज करून देऊ.
ओके ओके.
आणि
आणि ही पूर्ण मांडणी झाली, बरोबर?
मांडणी झाली. दुसरा हे
विथ ही बघा, ही मांडणी झाली विथ रॅक्स आहेत. हे बघा, म्हणजे डिशसाठी रॅक, टोपांसाठी, परातसाठी असा पूर्ण सेटच आहे.
सेट आहे.
हम्म.
आणि हे बघा, याच्यात चमच्यांचा पण सेट आहे.
हम्म.
डाळ वगैरे गेले आहे, कडचे आहेत, सराटा आहेत चपातीसाठी आणि झारा आहेत, पोहे वगैरे खायला चमचे आहेत.
हा, चपाती वगैरे पोळीसाठी झारा आहे. हा.
आणि याच्याबद्दल तुम्हाला अतिरिक्त काय भांडी पाहिजे असेल याच्यात तर आपण कस्टमाइज हा करून पाहिजे असेल तर त्याच्यात आरतीचा ताट ऍडजस्ट करू शकतो.
हा, किंवा समजा कस्टमाइज करून पाहिजे असेल तर दे. ओके.
पित्तलचा तावा आहे एक,
वाव, हे बघा, आता यांच्याकडे हँडलवाला पण आहे आणि बिना हँडलवाला पण आहे, बरोबर ना?
हा बिना हँडलचा पाहिजे तर बिना हँडलचा पण आहे.
हा.
आणि हा कसा प्लेन आहे एकदम, याच्यात तुम्हाला डॉट डॉट वाला आणि ठसे ठसेवाला पाहिजे तो पण आहे आपल्याकडे.
ओके. हॅमर्ड हॅमर्ड. ओके.
आणि दुसरा किंवा आपण याच्यात कन्यादानामध्ये ते आपण कढई किंवा टोप देतात, ते समजा नसेल देत तर हे नवीन प्रकारचे बिर्याणी हंडी याला म्हणतात.
हा. ओके.
बिर्याणी, पुलाव, राईस, हा त्याच्यासाठी हे स्पेशल.
पॉट आहे पूर्ण. हम्म. सर, ह्याच्यात कुकिंग पण करू शकतो ना?
हो हो त्याच्यासाठी आहे स्पेशल, हे कुकिंगसाठी आहे.
हा हा.
एकदम जाड भांडी आहे.
हा.
हे झिरो नंबर आहे. आणि याच्यात तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर मोठी पण भेटेल.
ओके. ओके.
एक दोन तीन चार पर्यंत असतं.
ओके.
हा,
खूप सुंदर आहे. तर हा सगळा झाला आपला कन्यादानचा, पितळेचा कन्यादानचा सेट.
हा,
तर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघा, त्याच्यामधला आणि ह्याच्यामध्ये आता म्हणजे खूप त्यांनी ऍड केलेल्या आहेत खूप गोष्टी आणि आणखी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्या सजेशननुसार किंवा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हवं तसं तुम्हाला तो ऑर्गनाईज करून तुम्ही इथून नेऊ शकता.
सेट आहेत, नक्षी केलेला आहे.
हा. हम्म.
याच्यात अजून दुसरी पण डिझाईन आपल्याकडे दोन तीन डिझाईन अवेलेबल आहे.
हम्म.
जर समजा तुम्हाला तीन पीसचा सेट नको तर आपण दोन पाहिजे तर दोन पण देऊ.
हा. ओके.
अंडा कलसी किंवा दोन अंड्याचा सेट पाहिजे तर तसा पण आपण करून देऊ.
हो. हम्म हम्म.
आणि दुसऱ्या याच्यासोबत पण असं आपण हे घेतात, म्हणजे हे पूजा करता म्हणजे तामण, तांब्या, पंचपात्र, पाली आणि दिवा, हे पण याच्यात आपण असा तीन पीसचा सेट, हा, आणि हे तामण सेट आपण देऊ शकतो.
हा. हम्म. ऍड करून देऊ शकतो. हे खास करून नवरी न्हाणवण्यासाठी, हळद लागल्यानंतर वगैरे त्यासाठी ना हा यूज करतात, किंवा तुम्ही कन्यादान म्हणून पण देऊ शकता.
हा, यूज करतात, देऊ शकता. आणि त्याच्यात
मामा मामी आपल्या भाचीला किंवा आपली आई आपल्या मुलीसाठी असं देऊ शकतात.
हा, आणि याच्यात
तर हा झाला कन्यादानचा पूर्ण सेट. आणि तसंच ह्याच्यामध्ये मूर्त्या सुद्धा आहेत, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णेची मूर्ती पण आहे.
हा, हे बघा, अन्नपूर्णाचे मूर्त आहे.
तर मग सर, या पितळेच्या सेटची काय साधारण प्राइस अंदाज थोडा द्या ना.
हा, पित्ताचं सेट आपल्याकडे जे स्टार्टिंग रेंज आहे चौदा हजार सातशे पासून स्टार्टिंग रेंज आहे पितल्याचे.
पितळेची.
आणि त्याच्यात आपण समजा कस्टमाइज पाहिजे करून तर छोटी मोठी भांडी आपण जसा पाहिजे तसा करून तुम्हाला देऊ. त्याच्यात स्टीलचं आपल्याकडे तीन हजारापासून स्टार्ट आहे.
आणि स्टीलची काय बोलले तुम्ही?
तीन हजार पासून चार हजार, पाच हजार, सहा हजार, आठ हजारापर्यंत आहे.
हा. अच्छा. आणि सेलम?
सेलममध्ये पाच हजारापासून स्टार्ट आहे, पाच हजार, सात हजार आणि दहा हजार, बारा हजारापर्यंत आहे.
ओके.
त्याच्यात आपण दोन दोन पीसचा सेट घेऊ शकतो आणि पाच पाच भांडीचा पाहिजे तर पाच पाच भांडीचा आपण हा करून देऊ, किंवा मांडणीचा पाहिजे तर मांडणीमध्ये देऊ, नाहीतर ते आपली हा जाली असतात ती जालीमध्ये पण देऊ.
तसा पण करून मिळणार. हा. हा, हे बघा, मायणीचा पूर्ण असा कस्टमाइज करून देणार. हे बघा, हे बघा, खूप सुंदर.
हा.
हा, इथे जर एखाद्या कस्टमरला जर यायचं असेल ना, तर कल्याण स्टेशनवरून शिवाजी चौक अ, कोणालाही विचारू शकता. शिवाजी चौकातनं K D M C road, S B I बँकेजवळ प्रभात किचन, अपोजिट विष्णू मंदिर.
हम्म हम्म शॉपचा प्रॉपर हे सांगा ना, कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four six seven eight one two three four five आणि
हा. हम्म आणि एक्स्ट्रा म्हणजे एखादा नंबर समजा नाही लागला.
nine zero two double nine double eight double nine four.
Prabhat kitchen.
Prabhat.